कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांकडून एक विशेष रूट मार्च काढण्यात आलाय. आगामी 2025च्या निवडणुका शांततेत, निर्भय आणि सुरक्षित वातावरणात पार पाडाव्यात यासाठी हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. सकाळी 10:30 ते दुपारी 1:15 वाजेपर्यंत तब्बल 3 तास रोहा पोलिसांनी शहरातील प्रमुख आणि संवेदनशील भागातून संचलन केलं. या रूट मार्चमध्ये शहरातील महात्मा फुले नगर, मोरेआळी, मारुती चौक, बाजारपेठ आणि फिरोज टॉकीज अशा अनेक महत्त्वाच्या आणि गर्दीच्या ठिकाणांचा समावेश होता. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रसाद गोकुळे यांच्या नेतृत्वाखाली रोहा पोलीस स्टेशनसह माणगाव RCP platoon आणि कोलाड, नागोठणे, पाली येथील मोठ्या संख्येनं पोलीस अधिकारी व अंमलदार यात सहभागी झाले होते. नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी आणि निवडणुकीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी हे प्रतिबंधात्मक पाऊल उचलले आहे. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध असून या रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये आत्मविश्वास वाढलाय. निवडणुका निर्भयपणे पार पडतील असा विश्वास पोलिसांनी यावेळी व्यक्त केला आहे.
दिनांक 2/12/2025 रोजी रोहा नगर परिषदेचे मतदान असून 3/12/2025 रोजी काउंटिंग आहे. त्या अनुषंगाने आज रूट मार्च करण्यात आलेला आहे. रूट मार्च करण्याचा उद्देश की सदरची निवडणूक ही भयमुक्त शांततेत पार पाडावी, कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच नागरिकांनी भयमुक्त होऊन बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करावे आणि आपला लोकशाहीने जो आपल्याला हक्क दिलेला आहे मतदान करण्याचा तो त्यांनी पार पाडावा, या मागचा उद्देश आहे. या रूट मार्चमध्ये अधिकारी, अंमलदार, RCP team असे मिळून हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. सोशल मीडियावर ज्या ठिकाणी काही इलिगल ॲक्टिव्हिटी चालू आहे किंवा काय आहे ते त्या ठिकाणी आमच्या स्टाफ नेमलेला आहे. तो स्टाफ त्याच्यावर नजर ठेवून ज्या ठिकाणी इलिगल काय ॲक्टिव्हिटी दिसून येतील त्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.